स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच नऊ मेला आपण पाहणार आहोत की वसू आत्या, नंदिनी आणि मानिनी लग्नाला एक महिना पूर्ण होतोय, त्यामुळे घरी पार्टी ठेवूया असं बोलत असतात. पण काव्या आणि जीवाला हे आवडणार नाही असं नंदिनी सांगते आणि पार्टीसाठी नकार देते. पण तरीही वसू आत्या आग्रह करून पार्टीचा प्लॅन करते, कारण पार्टीमध्ये काव्या आणि पार्थचं भांडण लावून देणं हा रम्याचा प्लॅन असतो. तर इकडे ऑफिसमध्ये काव्याचा फोन राहिलेला असतो, म्हणून पार्थ ऑफिसमधून काव्याच्या कॉलेजमध्ये जातो. अमिषाला तो काव्याचा फोन द्यायला सांगतो. तर काव्या कुठे आहे असं विचारल्यावर अमिषा खोटं बोलते की काव्या सकाळपासून क्लासरूममध्येच बसलीये. अमिषा खोटं बोलते हे पार्थच्या लक्षात येत होतं, कारण काव्या सकाळी पार्थच्या ऑफिसमध्ये गेलेली होती. तर इकडे अमिषा काव्याला फोन नेऊन देते. झालेला सगळा प्रकार ती काव्याला सांगते. यानंतर काव्याला अमिषा समजावते की तुझ्यासाठी पार्थ इतके एफर्ट्स घेतायत, मित्र म्हणून हात पुढे करतायत आणि तू त्यांच्याशी नेहमी अशी वेड्यावाकड्यासारखं का वागतेस? तू त्यांना नवरा मान किंवा नको माणूस, पण माणूस म्हणून तरी तू त्यांच्याशी नीट बोल, असं सांगून अमिषा तिकडून निघून जाते. यानंतर काव्या विचार करते की आपण खरंच पार्थसोबत खूप चुकीचं वागतोय. तर इकडे घरी मानिनी आणि नंदिनी लग्नाच्या पार्टीची तयारी करत असतात. इतक्यात जीवा येतो आणि जीवा आल्यावर शांत असतो. त्याचे डोळे पाण्याने भरलेले असतात. मानिनी रूम बाहेर जाते. नंदिनी जीवाला काय झालं हे विचारत असते, पण जीवाच्या मनात काव्याचा विचार चालू असतो. त्याला सगळं काही आठवत असतं. जीवाचा कंठ दाटून येतो आणि तो नंदिनीला बिलगून रडू लागतो. नंतर तो नंदिनीची माफी देखील मागतो. मी तुम्हाला मुद्दाम मिठी मारली नाही असं तो नंदिनीला सांगतो. तर इकडे काव्या अमिषाने सांगितलेल्या गोष्टीचा विचार करत असते. तर इतक्यात तिला पार्थचा फोन येतो. तुम्ही फोन उचलला म्हणजे फोन तुमच्यापर्यंत पोचला. कुठे आहात तुम्ही? तुमच्या आजूबाजूला हा कसला आवाज येतोय? असं विचारल्यावर काव्या म्हणते की मी क्लासरूममध्ये आहे, मी खिडकीजवळ बसले म्हणून असा आवाज येतोय. क्लासमध्ये सर आलेत असं सांगून काव्या पार्थसोबतचा फोन ठेवून देते. पण प्रत्यक्षात मात्र पार्थ काव्याला दुरून कॉलेजच्या बाहेर बसलेला पाहत असतो. इथे मी काव्या I A S व्हावी म्हणून मी जगाशी भांडतोय, तर इथे काव्या माझ्याशी सर्रास खोटं बोलतायत असं म्हणत पार्थ रागाने तिथून निघून जातो. तर इकडे घरी मानिनी आणि बाबा पार्थ, काव्या आणि जीवानंदिनीच्या लग्नाला एक महिना पूर्ण झालाय याबद्दल गप्पा मारत असतात. तर इकडे नंदिनी जीवाला विचारते की ऑफिसमध्ये असं काय झालं की तुम्ही लगेच घरी निघून आलात? यावर जीवा नंदिनीला काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे नंदिनीला देखील टेन्शन येतं.
आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्यासोबत बोलत नसतो, त्यामुळे तुम्ही असं शांत बसला आहात पण मला याचा त्रास होतोय, तुम्ही काहीतरी बोला असं काव्या पार्थला सांगत असते. पार्थचा रुसवा काढण्यासाठी काव्या बाबांकडून उपाय घेते आणि नंतर ती पार्थकडे मैत्रीचा हात पुढे करते. पण आपण समोरच्यासाठी खूप काही केलं तर आपली किंमत राहत नाही आणि आज मला माझी किंमत समजली असं पार्थ काव्याला सांगतो. तर इकडे जीवा नंदिनीसोबत खूप मनमोकळेपणाने बोलत असतो. यामुळे या दोन्ही जोड्या आता आपल्याला लवकरच एकत्र येताना दिसणार आहेत. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.